मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदर अशी छोटीशी कोकणीवाडी पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही konkanighar हे चॅनल नवीन असाल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून घर बसल्या सहजरित्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीच्या व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टीज म्हणजे आम्ही त्या प्रॉपर्टीचे पेपर हे चाचपणी केलेले असतात, ते बघून या ठिकाणी व्हेरीफाय केलेले असतात, अशाच प्रॉपर्टी या ठिकाणी सेलिंगसाठी किंवा ॲडसाठी घेऊन येत असतो. तसेच या चॅनलच्या माध्यमातून पारदर्शक असे व्यवहार पूर्ण करून दिले जातात. प्रत्येक प्रॉपर्टीची माहिती ही सटीक आणि बरोबर या ठिकाणी तुम्हाला पुरवली जाते, त्यामुळे तुम्ही निश्चित या ठिकाणी आमच्यासोबत विश्वासाने व्यवहार पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, आज आपण एक सुंदर अशी कोकणीवाडी या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात पूर्ण भर वाडी वस्तीमध्ये आज सुंदर अशी तुमच्यासाठी छोटीशी कोकणीवाडी कोकणी घर या ठिकाणी घेऊन आलो आहे. आजची आपली कोकणीवाडी 7.75 गुंठ्यामध्ये असून पूर्ण या कोकणीवाडीला तटबंदी या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. पूर्ण गाव वस्तीमध्ये हे सुंदर असं कोकणी घर या ठिकाणी तुमच्यासाठी खास तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. आजचं हे तुम्हाला कोकणी घर नक्कीच आवडेल. पूर्ण या ठिकाणी जे जसं पाहिजे तसं हे कोकणी घर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या कोकणीवाडीमध्ये तुम्हाला हापूस आंबा कलमे, काजू, फणस, नारळ इत्यादी प्रकारची फळझाडे आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तसेच आजचा आपला प्लॉट मुख्य डांबरी रस्त्याला लागून या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तसेच प्रशस्त असा एक हॉल या ठिकाणी तुम्ही पाहत आहात. आजच्या आपल्या कोकणी घरामध्ये या ठिकाणी तुम्हाला टोटल 5 रूम या ठिकाणी मिळणार आहेत. तुम्ही पाहता हे किचन आहे, या ठिकाणी टॉयलेट बाथरूम या ठिकाणी आहेत. तसेच सुंदर असा एक बेडरूम, तसेच ह्या घराला दोन्ही बाजूने एंट्री आहे, म्हणजेच खाल्यामध्ये तुम्ही दोन्ही बाजूनी एंट्री घरामध्ये करू शकता. त्या साईडूनही तुम्हाला या ठिकाणी एक किचन आणि एक हॉल मिळतोय. असं सुंदर असं हे घर आहे. मित्रांनो, पाठी पडवीमध्ये एक बाथरूम आहे, तसेच घरामध्येही एक बाथरूम या ठिकाणी आहे आणि टॉयलेटही घराच्या बाहेर या ठिकाणी मालकाने बांधलेला आहे. मित्रांनो, आजचा आपला हा जो कोकणी घराचा प्लॉट आहे हा टायटल क्लिअर म्हणजेच वर्ग 1चा हा प्लॉट आहे. त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच हा सहजरित्या आपल्या नावावर करू शकता. पूर्ण या ठिकाणी तुम्हाला चिरेबंदी कंपाऊंड प्लॉटला मिळणार आहे, पुढे अंगण मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या अंगणासमोर तुम्ही पाहिला तर इथे भरपूर असं पार्किंगसाठी जागा मालकाने सोडलेली आहे, म्हणजेच तुमच्या टू व्हीलर फोर व्हीलर इथे सहजरित्या पार्क होऊ शकतात.
सध्या परिस्थितीत आपल्या प्लॉटमध्ये एक बोरवेल तुम्हाला मिळणार आहे, जिला भरपूर पाणी या ठिकाणी उपलब्ध आहे. बारमाही या ठिकाणी या बोरवेलला भरपूर असं पाणी या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पूर्ण गावामध्ये वाडी वस्तीमध्ये असं सुंदर असं एक कोकणी घर या ठिकाणी मिळणार आहे. तर नक्कीच या प्रॉपर्टीला तुम्ही भेट देऊ शकता. मित्रांनो, प्रॉपर कोकणी फील देणारं हे कोकणी घर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये मिळणार आहे. तर या प्रॉपर्टीला भेट देण्यासाठी आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला तुम्ही लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी आपली बुकिंग निश्चित करू शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून या ठिकाणी किराणा माल दुकान असेल, पिठाची गिरण असेल, ह्या गोष्टी जवळ आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला इथे राहण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. तसेच वैद्यकीय सुविधाही तुम्हाला या ठिकाणी जवळपास मिळणार आहेत. मित्रांनो, आजच्या आपल्या कोकणी वाडीची जी जमीन आहे ती पूर्ण मातीची व पूर्ण सपाट ही जमीन आहे. तर नक्कीच पूर्ण तयार कोकणी घर या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर न विसरता ह्या प्रॉपर्टीला तुम्ही भेट द्या. मित्रांनो, आजच्या आपल्या या सुंदर कोकणी वाडीची किंमत मालकांनी या ठिकाणी 25 लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच यामध्ये कमी जास्त करून हा व्यवहार मालक पूर्ण करून देतील. तर तुमच्या बजेटमध्ये असणारी ही कोकणी वाडी आहे, पूर्ण भर वाडी वस्तीमध्ये ही आहे. तुम्हाला आवडेल असं हे कोकणी घर, याला मिस करू नका. लवकरात लवकर आम्हाला कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी या प्लॉटला व्हिजिट करा. मित्रांनो, कोकणी घर या चॅनलच्या माध्यमातून जे प्रॉपर्टीचे व्हिडिओ आम्ही शेअर करत असतो ते आवडत असतील तर त्यांना भरपूर लाईक करा, तसेच आपल्या मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही सुंदर प्रॉपर्टीज पाहता येणार आहेत आणि आमच्याकडून सहजरित्या ते परचेस करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशी सुंदर नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी आपल्या कोकणी घर हे चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.